नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मी दिनेश मोरे, जय भीम सेना शहराध्यक्ष, औरंगाबाद.
काय मागणी आपली?
मी इथं वार्ड क्रमांक नव्वद, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जे सभा सार्वजनिक सभागृह झालेलं आहे, त्या ठिकाणी सभागृह अर्धवट असताना संबंधित अधिकारी अशोक येरेकर व डी डी एस कांबळे यांनी कंत्राट कंत्राटदाराला हाताशी धरून तिथले पूर्ण पैसे उचलले, पण अद्यापही सभागृहाचं काम पूर्ण झालेलं नाही आहे. त्या मागणीसाठी मी इथं उपोषणाला बसलो होतो. मा मी आज अद्याप तीन ते चार दिवस झाले आमरण उपोषण करतोय, तरी पण कोणत्याही अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल नाही झाला. तर माझ माझी अशी मागणी होती की या अधिकाऱ्यावर या गुन्हा दाखल होऊन यांची चौकशी करावी आणि हा जो भ्रष्टाचार झालेला आहे याला न्याय मिळवून द्यावा, या या मागणीसाठी मी उपोषण करत होतो. तरी उपोषणाला मी बसलं तीन ते चार दिवस झाले बसून, तर डी एस कांबळे आणि अशोक येरेकर यांनी संबंधित व्यक्ती जय जयकिशन कांबळे यांना पैसे देऊन मला धमक्या देण्याचं काम केलं. मला त्यांनी फोन करून सांगितलं की तुझे हातपाय तोडतो, तू तिथून उठून जा, नाही तर तुला तुला बघून घेतो, अशा धमक्या देऊन मला ते वारंवार त्रास देत आहेत. तरी या संदर्भात मी पोलीस स्टेशनला अर्ज केला, तरी पण याच्यावर कोणतीही कारवाई नाही झाल्यामुळं आज अजून पण मी इथं बसलेलो आहे. याच्यानंतर मला जर काही झालं, माझ्या जीवाला जर काही हानी झाली, तर याला सरळ सरळ अशोक येरेकर, डी डी एस कांबळे आणि जयकिशन कांबळे हे जबाबदार राहतील. जय भीम.